नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत तीन चाकी स्कूटरसाठी जे काही योजना राबविली जाते त्या योजनेसाठी तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून कशा प्रकारे अर्ज करू शकता व कशा प्रकारे त्या योजनेचा लाभ घेऊ शकता याची प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारे आपण शासकीय योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, अशा सर्व प्रकारच्या योजनांचा व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला काही सेकंदामध्ये मिळत राहतील. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता हे पाहू. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे कोणत्याही ब्राउझरमध्ये एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन, लाभार्थी लॉग इन असा एक पर्याय दिसेल. तर त्यामध्ये तुम्हाला इथे सर्वप्रथम तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आहे. परंतु पासवर्ड कोणता टाकणार, मोबाईल नंबर तर तुमच्याकडे असणार, पण पासवर्ड कोणता टाकणार याचा तुम्हाला प्रश्न निर्माण होईल. त्यासाठी तुम्हाला येथे नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा, यावर क्लिक करायचे आणि तुमची जी काही नवीन लाभार्थी नोंदणी आहे ते लाभार्थी नोंदणी पूर्ण करायची आहे. तर लाभार्थी नोंदणीचा आपण मागील व्हिडिओ बनवलाय, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल व आय बटनवरही दिली जाईल. त्यावर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या कशा प्रकारे लाभार्थी नोंदणी करू शकता हे पाहू शकता. त्याच्यानंतर तुमची लाभार्थी नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही लॉग इन केल्यानंतरचा इंटरफेस आहे तो दिसणार आहे व त्याच्यानंतर तुम्हाला येथे समाज कल्याण विभाग म्हणून हा ऑप्शन दिसणार आहे. तर या समाज कल्याण विभाग ऑप्शन मध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, सो खूप सारे ऑनलाईन अर्ज करण्याचे पर्याय आहेत. पण त्यामध्ये तुम्हाला येथे दिव्यांग लाभार्थ्यांना 3 चाकी स्कूटर पुरवणे याकरता अर्थसहाय्य पुरवणे, तर अशा प्रकारचा एक तुम्हाला 3 नंबरला ऑप्शन दिसेल. त्यानंतर त्याची अंतिम मुदत तुम्ही पाहू शकता. तर त्याची जी काही अंतिम मुदत आहे ती 15/6/2025 असणार आहे. तर 15/6/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला इथे दिव्यांग लाभार्थी 3 चाकी स्कूटर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे, तो नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेजवर तुम्ही जी काही लॉग इन करण्यासाठी माहिती भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. सर्व प्रकारची माहिती इथे तुमचं नाव असेल, तुमचे बँक अकाउंट डिटेल्स असेल, ती सर्व प्रकारची माहिती तुम्हाला इथे दिसेल. तुमचं रेशन कार्ड नंबर, तुमचा दिव्यांग सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेटची सर्व माहिती दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील. तर यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते आपण पाहूया. या योजनेखाली व इतर, हा एक नंबरला आहे. या योजनेखाली व इतर खात्याकडून मदत मिळाली आहे का किंवा समाज कल्याणकडून अन्य लाभ मिळाले आहे काय, ग्रामपंचायत अधिकारी दाखला अपलोड करा. तर असं जो काही ग्रामपंचायतमधून तुम्हाला किंवा इतर कुठून तुम्हाला जे काही अनुदान मिळालं असेल किंवा नसेल तर त्याचा तुम्हाला दाखला द्यायचा नसेल तर तुम्हाला इथे दाखला अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदार व त्यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न कमाल मर्यादा रक्कम 2,50,000 किंवा त्यापेक्षा कमी असल्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याचा दाखला अपलोड करा. तर तुमचे जे काही उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, हा दाखला तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इथे लाभार्थी स्थानिक रहिवासी असल्याबाबतचा रहिवासी दाखला अपलोड करा. तर जो काही तुम्ही स्थानिक रहिवासी आहे तर तुम्हाला तो रहिवासी दाखला अपलोड करायचा. तर रहिवासी दाखला तुम्हाला ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध होईल. त्याच्यानंतर अर्जदार वाहन चालवण्याचा परवाना असणे बंधनकारक आहे अथवा जिल्हा शल्यचिकित्सा यांचे प्रमाणपत्र वाहन चालवण्यास सक्षम असल्याचे अपलोड करा. तर तुमच्याकडे जे काही वाहन चालवण्यासाठी जो तीन चाकी वाहन चालवण्यासाठी जो काही परवाना लागतो तो परवाना तुमच्याकडे आहे, तुम्हाला उपलब्ध करून घ्यायचे. जर नसेल तर तुम्हाला जो काही जिल्हा तुमचे जिल्ह्यामधले डॉक्टर असतील त्यांच्याकडून एक प्रमाणपत्र घ्यायचे की तुम्ही वाहन चालवू शकता, यांचं एक प्रमाणपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर येथे लाभार्थी 18 ते 65 वयोगटातील असावा. लाभार्थीचा जन्मतारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म उतारा, बोनाफाईड दाखला अपलोड करा. तर यामध्ये जो काही लाभार्थी असणार आहे तर लाभार्थ्याचे वय आहे ते 18 ते 65 वयामध्ये असावे लागणार आहे व त्यासाठी पुरावाही तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तर त्या पुराव्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला असेल तोही चालू शकतो. त्यानंतर जन्म उतारा हाही चालू शकतो. त्यानंतर बोनाफाईड हेही चालू शकते. या तिन्हीपैकी एक कोणताही तुम्हाला जो काही जन्म पुराव्यासाठी डॉक्युमेंट्स आहे तो डॉक्युमेंट्स तुम्ही इथे अपलोड करू शकता. आणि त्याच्यानंतर इथे महत्त्वाचं आहे, की लाभार्थ्यास रुपये 50,000 किंवा खरेदी केलेल्या वाहनाचा 90% यापैकी जी रक्कम कमी असेल ती अनुदान स्वरूपात देय राहील. अनुदानाची रक्कम लाभार्थ्याने वाहन खरेदी केल्याची पावती, विमा, PUC व अनुषंगिक बाबींची पूर्तता केल्याची DBT द्वारे वर्ग करण्यात येईल. तर मंडळी, इथे तुम्हाला जे काही लाभार्थी असेल, लाभार्थ्यास एकतर 50,000 रुपये तरी दिले जातील किंवा लाभार्थ्याने जी काही वस्तू खरेदी केली असेल तर त्याच्या 90% जी रक्कम कमी असेल ती 90% रक्कम तुम्हाला इथे देण्यात येईल. तर 10% जर 90% रक्कम तुम्हाला दिली तर 10% रक्कम आहे ती तुम्हाला भरावी लागणार व ती कधी भेटणार आहे, तुम्हाला खरेदी केल्याची पावती, PUC व अनुषंगाने पावती. तर तुम्हाला PUC, insurance हे तुम्हाला द्यायचे आणि खरेदी केल्याची पावती तुम्हाला द्यायचे. त्यावेळेस तुम्हाला DBT मार्फत जी काही रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला इथे वितरित केली जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली तुम्ही पाहू शकता, इथे टिक करायचे. इथे टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी काही माहिती भरली, तुमची जी काही फिल केली माहिती, तर इथे मी श्री श्रीमती डॉट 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 जिल्हा प्रतिज्ञापूर्वक निवेदन करते की वरील अर्जात नमूद केलेली माहिती खरी असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती सादर केल्या आहेत. तरी जिल्हा परिषद स्वनिधी सन 2025-26 अंतर्गत मी मागणी केलेली बाबींसाठी माझी निवड करण्यास व योजनेचा लाभ मंजूर करण्यास विनंती आहे. तर अशा प्रकारचे जे काही प्रतिज्ञापत्र आहे त्यासाठी तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे आहे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा अर्ज जतन केला जाईल, तुमचा अर्ज सेव्ह होईल. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंटवर क्लिक करायचे, प्रिंट व्ह्यूवर क्लिक करायचे आणि जे काही तुम्ही अर्ज भरलाय तर त्याची जी काही रिसिप्ट आहे ती रिसिप्ट तुम्हाला इथे डाउनलोड करण्यासाठी येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज काय अप्रुव्हल झालाय, रिजेक्ट झालाय ते पाहण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला अर्जाचा स्टेटस पाहावर यावर क्लिक करायचं आहे. तर अर्जाचा स्टेटस पाहावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही कोणत्या वर्षी अर्ज केला ते सिलेक्ट करायचे, इथे शोधावर क्लिक करायचे आणि इथे तुम्ही जे काही अर्ज सबमिट केले त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती इथे दिसेल. अप्रुव्हल झालाय, रिजेक्ट झालाय ते सर्व काही दिसेल. तर ही काही योजना आहे, तर हे काही अर्ज प्रक्रिया आहे, तर ही अर्ज प्रक्रिया सर्व जिल्ह्यांसाठी एकदम जशीच्या तशी आणि सेम प्रोसेस सर्व जिल्ह्यांसाठी येथे देण्यात आलेली आहे. कुठल्या जिल्ह्यासाठी वेगळी प्रोसेस आहे असं नाहीये, सर्व जिल्ह्यांसाठी सर्व एकसारखीच प्रोसेस येथे नमूद केलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जे काही जिल्हा परिषद मार्फत तीन चाकी स्कूटरसाठी जो काही अर्ज केला जातो त्या अर्जाची ऑनलाईन प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे जे काही व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे.